गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात गणेश जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. इचलकरंजीसह पंचक्रोशीतल्या भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं पंचगंगा नदीतीरावरचं श्री पंचगंगा वरद विनायक मंदिर इथं भक्तिपूर्ण वातावरणात गणेश जन्मकाळ उत्साहात संपन्न झाला. गणेश जयंतीनिमित्त सप्ताहभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्ञानेश्वर पारायण सप्ताह, विविध भजनी मंडळांचं भजन असे कार्यक्रम संपन्न झाले. सकाळी राधिका गोपाळकृष्ण कालेकर यांचं जन्मकाळपर प्रवचन झालं. त्यानंतर श्री आणि सौ संग्राम अशोक स्वामी यांच्या हस्ते पाळणा पूजन होऊन श्रींचा जन्मकाळ साजरा करण्यात आला. यावेळी महिलांनी पाळणा गीत म्हटलं. त्यानंतर श्रींची महाआरती महानगरपालिका आयुक्त श्री सौ ओमप्रकाश दिवटे, आमदार श्री सौ अशोकराव माने यांच्या हस्ते संपन्न झाली. त्यानंतर भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आले. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान मारवाडी युवा मंचच्या वतीनं श्रींच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तांना आरोग्य शिबिर आयोजित करून निरोगी आयुष्याची सेवा बजावली गेली. याचा असंख्य भक्तांनी लाभ घेतला. त्याचबरोबर यावेळी घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी, पुंडलिकभाऊ जाधव, बाळासाहेब जांभळे, द्वारकाधीश सारडा, गोविंद बजाज, नूतन नानावटे, गजानन स्वामी, शीतल पाटील, विनायक रेडेकर, पंडित काजवे, राहुल जाणवेकर, हनुमंत वाळवेकर, सुनील ताडे, शीतल खोचे, प्रशांत चाळके, उमाकांत दाभोळे यासह पंचक्रोशीतल्या भाविकांनी श्रींच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. दरम्यान उद्या रविवारी दोन फेब्रुवारी रोजी महाप्रसादाचं आयोजन केलं असून याचा लाभ भाविकांनी घ्यावा असं आवाहन श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाकडून करण्यात आलंय.
आज श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळ नदी किनार इचलकरंजी यांच्या वतीनं या ठिकाणी वरद विनायक मंदिरामध्ये श्रीचा जन्मोत्सव अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे. शिरोळचे वडगावचे आमदार श्री अशोकरावजी माने व इचलकरंजीचे कमिशनर श्री वसौ दिवटेसाहेब यांनी आज त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी महाआरती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर संग्राम व सौ अमृता स्वामी यांना पूजेचा मान मिळालेला आहे. विजयराव गलगले आणि मंडळाचे सगळे पदाधिकारी यांच्या हस्ते आज या ठिकाणी स्त्रीची पूजा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी इचलकरंजी शहरामध्ये महिलांच्यामध्ये अग्रभागी काम करणारे मारवाडी मिड टाऊन महिला मंच आहे. हे इचलकरंजीमध्ये राजस्थानी समाजामध्ये काम करणाऱ्या या सगळ्या महिला आहेत. तर या महिलांनी आणि वरदविनायक भक्त मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानानं इचलकरंजी शहरामध्ये आज रक्तदान शिबिर आणि ब या ठिकाणी आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये मिड टाऊनच्या महिलांनी अतिशय उत्स्फूर्त हिरिरीनं भाग घेऊन एक वेगळ्या पद्धतीचा आदर्श या इचलकरंजी परिसरामध्ये आणि महाराष्ट्राला या ठिकाणी घेऊन दिलेला आहे. मी इचलकरंजी शहरातल्या आणि आजूबाजूच्या सर्व गणेश भक्तांना विनंती करणार आहे की आज श्रीचा जन्मोत्सव अतिशय उत्साहात साजरा झालेला आहे. आज इचलकरंजीमध्ये सर्वत्र महाप्रसाद असल्यामुळं आपल्याकडे पद्धत आहे की श्रीचा जन्मोत्सव झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी महाप्रसाद या ठिकाणी वरदविनायक भक्त मंडळाच्या ठिकाणी नदीकिनारी या ठिकाणी आयोजित करण्यात येतोय. तर आपण इचलकरंजीकरांनी वरदविनायकाचे जे भक्त आहेत ह्या सगळ्या भक्तांनी या ठिकाणी उद्याला रविवारी द दोन एक तारखेला दोन तारखेला या ठिकाणी महाप्रसादासाठी नदी तीरावर सकाळी अकरा वाजता यावं अशा पद्धतीची विनंती वरदविनायक मंडळाच्या वतीनं आपल्याला करत आहोत.